उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज
लोकक्रांती सेनेचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय सन्माननीय श्री गणेशजी शेलार यांचे चिरंजीव मानस गणेश शेलार यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकक्रांती सेना ठाणे व पालघर जिल्हा.
मुड़ के ना देखो दिलबरो दिलबरो.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. दिनांक अठ्ठावीस रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास कोंडाईबारी वनपरिक्षेत्रातील जयरामनगर पैकी गोक्षवड शिवारातील कृष्णा नारायण चौरे राहणार देवळीपाडा यांच्या शेतात गुरांच्या गोठ्यात रात्री दोन वाजेच्या सुमारास भक्ष्य व पिण्याच्या पाण्याच्या शोधात मादी जातीचा बिबट्या आला. त्याला तांब्याच्या हंड्यात पाणी असेल म्हणून पिण्यासाठी मान आत घातली, मात्र त्याची मान या हंड्यात अडकली. त्यामुळे बिबट्या पूर्णतः हैराण झाला होता. वाड्याच्या आजूबाजूला सैरावैरा पळत सुटला, त्यात तो पूर्ण दमला व वाड्यात जाऊन बसला. ही घटना पाहून शेतमालकाने रात्री तीन वाजता वन अधिकारी श्रीमती सविता सोनवणे यांना फोनद्वारे माहिती दिली. माहिती मिळताच उप संरक्षण धुळे नितीन कुमार सिंग यांनी घटनेची माहिती कळवून आपले वन कर्मचारी व वन्यजीवन संस्था पिंपळनेरचे पथक व पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कापडणीस व त्यांचे कर्मचारी तसेच पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन व पिंजरा घेऊन रात्री तीन वाजेला घटनास्थळी पोहोचले. बिबट्याची मान अडकल्यामुळे तो थकला होता, त्याला ऑक्सिजन पुरेसा मिळत नव्हता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी इंजेक्शनद्वारे भूल देऊन त्यास बेशुद्ध करून पिंजऱ्यामध्ये जेरबंद केले. नंतर पिंपळनेर वन विभागाच्या आवारात हा पिंजरा आणला. या ठिकाणी साक्री तालुका पशुधन आयुक्त अधिकारी doctor Yogesh Gavit, doctor Mangesh Shemade, doctor Sandeep Kokani, doctor Shankar Aswar, doctor Rahul Patil यांनी या बिबट्यास पुन्हा इंजेक्शनद्वारा भूल दिली व बिबट्यास ऑक्सिजन देण्याचा प्रयत्न केला. मात्र बिबट्याची मान आतमध्ये अडकल्याने तो अतिशय बेभान झालेला असल्यामुळे शक्य झाले नाही. त्यानंतर येथील कारागीर मुश्ताक शेख यांनी कटरच्या साहाय्याने तांब्याच्या हंड्याला दोन ते तीन ठिकाणी चरे देऊन ऑक्सिजन आत पोहोचेल अशी योजना केली. बिबट्याला ऑक्सिजन मिळताच बिबट्या सुस्थितीत आला. एकीकडे हंडा पकडून व एका बाजूने बिबट्याची शेपूट पकडून हंडा ओढला असता बिबट्याची मान सुखरूप बाहेर निघाली. पुन्हा त्याला पिंजऱ्यात सुखरूप ठेवले असून त्याच्यावर वैद्यकीय उपचार सुरू असून त्याची तब्येत आता ठीक आहे. या एक वर्षाच्या मादी जातीच्या बिबट्यास सुरक्षित जंगलात सोडण्यात येणार असल्याचे वन अधिकारी अडकिने व वनाधिकारी श्रीमती सविता सोनवणे यांनी सांगितले आहे. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये वन कर्मचारी H J Patil, Neeta S N Maske, S R Desale, Ganesh Borse, Vijay Rathod, Roshna Kakuste, वनसंरक्षक अजित साबळे व वन्यजीव संरक्षण संस्था पिंपळनेरचे कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली.
आगळा वेगळा पाहुणा आहे.
प्रॉपर मस्त
ऑक्सिजन सिलेंडर
नाही टाकायला लागेल. सोडू नका पण
फिरू नका फक्त.
नाकातच टाकता
जरी फक्त डोकं आलं घेऊन झाले ना पाच.
हा मारो आपण. मारो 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 मारो. थोडा हंडा पकड, हंडा व्यवस्थित शूट करा. बस बस, हवा जायला जागा.
वो मत निकालो उसको, दिखेगा बाहर, उसको बाहर निकालो, हवा जाने की जगह होगा.
तुम्हाला माहिती कशी मिळाली?
ये झालं रे, निवांत रे रे.
सिलेंडर पोचून
बस का बा.
काय नाही लागलं मला.
फोटो बी काढला हा.
कुत्र्याच्या तोंडातून नाही काढलाय आपण, बिबट्याच्या तोंडातून काढलाय.
मोबाईल मागे राहू दे आता.
आपण आपलं ना धडा धडा
चल आवर रे.
काय लावलं नाही मग? काय बिचारीची हालत काय माहिती, रात्री एक वाजे चला.
जो जो योग्य वाटेल.
हो हो.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.